निर्भीड वक्ता पुष्पेंद्रजी कुलश्रेष्ठ यांचे अकोला येथे राष्ट्रीय संबोधन या संदर्भात पत्रकार परिषद संपन्न. राष्ट्रजागृती मंचद्वारा मुंगीलाल बाजोरिया मैदानात आयोजन. दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी, वेळ संध्याकाळी चार वाजता, स्थळ मुंगीलाल बाजोरिया मैदान, अकोला.
वंदे मातरम. मी संजय ठाकूर, राष्ट्र जागृती मंच अकोला आणि आमच्यासोबत ही आमची पूर्ण टीम आहे. सोमवारी पंचवीस डिसेंबरला संध्याकाळी ठीक सहाला राष्ट्रभक्तीनं ओतप्रोत असा खूप सुंदर प्रोग्राम ठेवण्यात आलेला आहे आणि यामध्ये जे मार्गदर्शक आहेत ते आदरणीय पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ आहे. जसं मातृपितृ ऋण असते, धर्माचं ऋण असते, राष्ट्राचं ऋण असते आणि समाजाचं ऋण असते, त्याच प्रकारचा हा जो प्रोग्राम आहे सोमवारचा, हा राष्ट्रभक्तीचा राष्ट्र ऋणचा प्रोग्राम आहे. तरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सर्वांना आवाहन करू इच्छितो की राष्ट्र ऋण निभवायची वेळ आलेली आहे. आपण मोठ्या संख्येनं संध्याकाळी ठीक सहाला मुंगीलाल बाजोरिया ग्राउंडला मोठ्या संख्येनं उपस्थित होऊन आपलं राष्ट्र ऋण निभवायचा प्रयत्न करूया आणि सर्वांमध्ये राष्ट्रभक्ती जागवण्याचा प्रयत्न करूया. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सर्वांना आवाहन करू इच्छितो की या प्रोग्राममध्ये जे पासेस दिलेले आहेत ते पूर्ण निशुल्क आहेत आणि मोठ्या संख्येने आपण सर्व या प्रोग्रामला उपस्थित व्हावं असे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आवाहन करू इच्छितो. धन्यवाद. वंदे मातरम.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.